नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे माझ्या M H zero five travel व्लॉगमध्ये. आज पुन्हा एकदा माझा रोजचा प्रवास सुरू होतोय, घर ते ऑफिस बाईक राईड. चला तर मग सुरू करूयात आजच्या सफारीला. सकाळची थंडगार हवा, समोरून येणारा वारा आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवाई एकदम मस्त फील देते. प्रत्येक दिवसात हे बाईक राईड माझ्यासाठी एनर्जी बूस्टर आहे. ऑफिसचा टेन्शन सुरू होण्याआधी हा राईड मनाला फ्रेश करून जातो, पण ट्रॅफिक असेल तर मग वाटच आहे. आज आहे दसरा, तर ऑफिसमध्ये जाऊन दसरा सेलिब्रेशन करायचंय. मस्तपैकी कुर्ता घातलाय, कमेंटमध्ये सांगा कसा दिसतोय मी. काल गाडी घेऊन आलतो तेव्हा पंक्चर झाली बोला गाडी, तर पंक्चर काढून घेतो. पंक्चर काढायला गेलो, पंक्चरवाला बोलते पंक्चरच नाही झाली गाडी तुझी. त्याला बोललो काल सकाळीच बोललास ना पंक्चर करून. हो ते दहा मिनिटं झाली मी विसरून जातो बोलते. तर काय बोलायचं. दसरा म्हटलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद असतो. सणाचा माहोल खूप पॉझिटिव्ह वाटतो. सगळ्या सणांपेक्षा दसरा हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. दसऱ्याचा संदेश नेहमी एक गोष्ट सांगून जातो, वाईट कितीही मोठं असलं तरी शेवटी चांगल्याचा विजयच होतो. आजच्या दिवशी नवी स्वप्न, नवी सुरुवात आणि नवा जोश मनात जागा करतो. दसऱ्याच्या शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. तुमचं आयुष्य नेहमी उत्साह, आनंदी आणि यशाने भरलेलं असू दे. दसरा हा आपल्या भारतातील एक अतिशय महत्त्वाचा सण आहे. याला विजयादशमी असंही म्हणतात. रामायणानुसार भगवान श्रीरामांनी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली होती. त्या विजयाचा दिवस म्हणजे विजयादशमी. दुर्गा देवीने महिषासूर राक्षसाचा वध करून देवांना राक्षसाच्या त्रासातून मुक्त केले. म्हणून दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, अंधारावर प्रकाशाचा विजय. लोक आपापल्या घरातील दुकान, वाहन, शेताची शस्त्र यांची पूजा करतात. जसे आपण आपल्या ऑफिसमध्ये जे आपण काही यूज करतो, जसं की लॅपटॉप, टूल्स, त्याची सुद्धा आपण पूजा करतो.
आपण एकमेकांना आपट्याची पानं देऊन सोनं म्हणून शुभेच्छा दिल्या जातात. आयुष्यात किती अडचणी आल्या तरी शेवटी सत्य आणि चांगुलपणाच जिंकतो. नवं आयुष्य सुरू करण्यासाठी नेहमी योग्य वेळ म्हणजेच दसरा. प्रत्येकाची एक योग्य वेळ येतेच. या ढगांकडे बघा कसे पांढरे शुभ्र आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यातील काळे ढग दूर होऊन असे पांढरे शुभ्र ढग तयार होऊ. आजचा मोसमच खूप फ्रेश आहे. सगळेजण आता नवीन कपडे घालूनच येणार आहेत. मी बोललो आज कुर्ता घालूनच जाऊया. मला पण ऑफिसच्या डेकोरेशनची शॉपिंग करायची आहे. पोहोचलोय मी, जरा शॉपिंग करतो. जरा फुलांची माळ घेतली, देवीचा फोटो पण घेतोय आणि स्वीट सुद्धा घेऊन जातोय.
पोहोचलोय मी, गाडी पार्क करून आतमध्ये जातो. सगळा सेटअप लावून झालंय, पूजा पण झाली आमची. ऑफिसमध्ये आज सेलिब्रेशन झालंय, पूजा प्रसाद, सगळ्यांचा आनंदी मूड होता. आता काम संपले, मी चाललोय घरी. संध्याकाळचा प्रवास आणि दसऱ्याचा उत्साह दोन्ही एकत्र आलेत. रस्त्यावर दिवे, तोरण, लोकांच्या चेहऱ्याचा आनंद, एकदम सणासुदीचा माहोल दिसतोय. आज खरं तर वाटतंय की आपण राईड करत नाहीये तर सण पण घेऊन चाललोय. हलका हलका पाऊस पडायला लागलाय. मी कॅमेरा आतमध्ये ठेवून देतो. तर मित्रांनो, हा होता माझा ऑफिस ते घरचा दसरा स्पेशल राईड ब्लॉग. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं आयुष्य सोन्यासारखं उजळत राहो. उद्या परत भेटूया नव्या प्रवासात. तोपर्यंत thank you.